कसं काय झालं मामा मामा जेवण?
लय भारी जेवण झालं, एकदम भारी.
<laughs> जाऊ दे, तुमची पोर लय हुशार झाली स्वयंपाकाला.
नाही. हा हा, नाही नाही, ती पहिल्यापासून तिला सवय आहे, चांगला स्वयंपाक करते ती.
हं. पण मी काय म्हणतो मामा, तुम्ही झोपा वर गादी झोपा झोपा.
हा हा. वर. काय रे पलंगावर झोप.
झोपा, तुम्हाला गरम वाटलं ना तर एक पांघरू घ्या, वाटलं तर दोन घ्या.
हां. हा.
हा.
ती तुम्हाला देऊ की रस?
हा.
नाही ना ना, हाय मला.
हा.
हं.
शांतपणे झोपा.
हा हा.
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 काय लागलं का? पाणी बिणी आणून ठेवू का?
हा, नाही नाही, पाण्याचं काही काम नाही.
बरं, झोपा मग.
हा हा.
बाबा, तिला मोबाईल चार्जिंग लावा लागलं असतं.
हा.
मोबाईल.
मी काय आहे, मोबाईल लावतो चार्जिंगला.
हं.
काय लागलं ना बरं का नाना, आवाज द्या.
हम्म. हा हा.
झोपा. लय उशीर झाला.
हा ना.
चष्मा ठेवला ना व्यवस्थित?
हा.
अंगावर टाकून देऊ का?
हा.
हा, पडा मग. नाना, पडते बरं का मी.
हा.
हा, झोपा गपगुमान.
हा.
लय पाय गेले हो माझे. बाई.
का रे?
भाजी कशी झाली होती?
भाजी काय तुझी ती म्हातारा का बोलवलं?
अहो, लय दिवसांनी आले हो मला भेटायला.
तो एक दिवस आला आणि मला इथं किती दिवस झाले, 7 7 महिने मी बाहेर होतो.
अहो बरं, मी त्यांची लेकबाळ आहे का नाही?
माझ्यावर काय आहे का नाही?
त्यांना भेटूशी वाटतं का नाही?
पण मी आजचे दिवस आहे ना.
अहो, आलं म्हातारं, सकाळी जाईल. थांबा ना, झोपू द्या ना त्यांना. आता झोपल म्हातारं. तक तक करू नका, पडा जरासं.
हा ना, काय माझं सगळं मोडाचं पाणी करून टाकायचं.
अहो, पाठ मोकळी होईल, झोपल आता म्हातारं.
माझं अंग मोकळं करायचं होतं, पाठीला काय घेतं करू.
पडा पडा तुम्ही. बरं, इतके दिवसांनी आले, बोला तरी काहीतरी.
मला आहे ना झोपायचं झोपायचं नाही.
बरं, काय करू मग?
हं?
काय करू?
डोकं आवळून धरा असं.
अहो, तुम्ही शांत राहा ना जरा, शांत राहा. अहो, गप्प. नाना,
हम्म.
ओ नाना.
हा.
काय झालं?
काय नाही.
मग तुम्ही हसू का बरं राहिले?
काय आला हसू आलं मला.
झोपेत?
झोपेत झोपेत.
काय दुखू राहिलं का नाना?
नाही नाही.
डोकं बिकं दुखू राहिलं का नाना?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, झोपा मग गपगुमान.
हा.
हा.
हा हा.
का स्वप्न पडतंय?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
भेव भेव नाही वाटत आहे ना नाना?
नाही नाही, काहीच नाही.
बरोबर.
आरामशीर झोपेल.
हा, झोपा. नाना, काय लागलं तर सांगा बरं का.
हा हा.
झोपा झोपा.
हम्म.
तुमची एक कटकट, तुमची एक कटकट. आले तर आले, दोघं पण असे वैताग देत आहे. थांबा ना, झोपू दे ना म्हाताऱ्याला. म्हातारे इतकं दिवस, किती दिवसांनी आलंय. इथून म्हातारं, इकडून तिकडं. तुम्ही झोपा झोपा जरासं, म्हातारं जागं आहे. झोपा. अहो गप्पा ना. अहो झोपा ना, झोपलं नाही ना ते. अहो झोपलं. अहो तुम्ही बरं बोला.
<laughs>
नाना.
हा.
ओ नाना.
हम्म.
काय झालं काय माहिती मग. अहो, तुमच्या पाया पडते. अहो नका हो, अहो नका हो. नाना, अहो नाना.
हम्म.
काय झालं?
काय?
अहो नाना, अहो नाना, अहो नाना. अहो एक मिनिट, अहो एक मिनिट, अहो एक मिनिट ना, थांबा ना.
मला हसतो का?
काय?
हे काय चाललंय नाना? काय हे?
कॉमेडी पाहत होतो मी. हे ही वायर वळून घेतली तो.
हे ते राम, त्या अमोलने शिकवलं फोन आणि हे नाना फोन खेळू राहिले. त्या फोनला बघून बघून हसू राहिले. धरा धरा हा फोन.